थेट 10 सेकंद. रात्रीचे 12 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
शुभ दुपार या सर्वांनी लाईव्ह वरती. आत्ता आली बा आमच्याकडे लाईट उलटो आणि पॉवर बँक होता माझ्या हाताखाली. सर्वांनी या पटापट पटापट लाईव्ह वरती.
30 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघाडी 0 आत बेच रात पुढे थेट समाप्त. आणि कॅम शे निर श ला आघ 0 आता 54 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 एक आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती कमेंट करा रे भाऊ. झाले का सर्वांचे जेवण वगैरे? स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. पटापट पटापट सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या.
1 0 आ ला चॅट ने श म र श आ सम 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघाड लाईव्ह श चॅट पर्याय निर्माण बॉट मतचाचणी प्रश्नोत्तर मत प्रश्न यूट्यूब शेअर करा उत्तर स उत्तरे संप उत्तर पांढरा काळा लाल नारिंग पिवळा चमक आकाश जांभ हिरवा टील. पूर्ण झाले. लाईव्ह कीबोर्ड चॅट ने श प्रश्न थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 मिनिटे 32 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 3 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट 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 कमेंट करा. बापा बापा, हे वारा सुटला. उई.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
<laughs> वारा आलं, सगळं खालीच पडला. टमा टमा हा.
तत्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या. चॅट प ने श म मा प्र थेट ती चार आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. हे वारा आलं, धप्पा दिशी खाली पडला मोबाईल. <laughs> लवकरात लवकर सर्वांनी कमेंट करा. आले का सर्व मित्रमंडळी लाईव्ह वरती? चला बाबा, एकतरी कमेंट होऊन जाऊ द्या.
4 16 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. 16 लोक आहे शिशीवरती. लवकरात लवकर कमेंट करा.
4 14 आता पाहत आहेत 0 लाईक. लाईक श चॅट पर्याय button. Bot chat filter top message समुदाय चॅट बॉट चॅट निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय श ला 4 4 मिनिट 4 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
ला श ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी 49.
सोळंकी भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा, कशा आहात तुम्ही? थंडी आहे काय?
मी ठीक आहे दादा.
बटन.
बाबा, थंडी तर आहे भाऊ आमच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय सीआयडी चौकशीसाठी गेलते काय डॉक्टर सोळंकी? <laughs> झालं का जेवण दादा?
हे ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी 49. जेवण झालं का दादा? बटन.
हो, जेवण झालं ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सीआयडी डॉक्टर सोळंकी.
हे चॅट पर्याय श म मा प्र थे प तीन आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन असाल तर. मल
5 3 आता पाहत आहेत 1 लाईक. 5 थेट प्र मा मस्कू मागे प्र थेट 5 मिनिटे 6 आता पाहत आहेत 1 लाईक. ला श ॲट ॲट हे @vlogsAkhilSolanki49. मी CID नाही आहे दादा बटन.
पण आमच्या भाई तुम्ही CIDचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही CID नाही पण आहे माझ्या बाई.
हे @vlogsAkhilSolanki49. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे CID आहे बटन.
हो का? बरं.
हे चॅट पर निर श म मा प्रश्न थेट 8 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. 8 लोक आहे शिशीवरती, फक्त 7 लाईक बाकी आहे. लाईव्हला लाईक करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
8 आता पाहत आहेत 1 लाईक.
थांबा अखिल दादा.
थेट प्र मा म श न चॅट हे @vlogsAkhilSolanki49. तुम्ही माझ्यापेक्षा मोठ.
थांबा दादा, एकच मिनिट.
हे बॉट ॲट मे मे त का ले च नियंत्रक बॉट नियंत्रक म्हणून अधिक माहिती बटन बटन सर्वसाधारण मॉडरेटर चॅट मेसेज यूट्यूब हे चॅट श म मा थेट 5 आता पाहत आहेत 3 like. थेट प्र मा म श चॅट हे @vlogsAkhilSolanki49 moderator.
Thank you like केल्याबद्दल.
बोला मग काय नवीन विषय मध्ये बटन.
काय म्हणतात काय नाही, तुमची तुम्ही लाईव्ह चालू तर केले नाही भो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले व्हिडिओ कसे असतात तुम्ही सांगत जा कमेंटमध्ये, चुकलं का हुकलं, थंबनेल काय आहे.
हे @vlogsAkhilSolanki49 moderator. मला ब्लू नको दादा बटन.
ओ दादा नको बाबा, कारण की ना असा पण फंडा होऊ शकतो तुमच्या नावाचे आणि माझे तुमच्या नावाचं कोणी हे करायचं आणि उगाच संशय होऊन जायचा, त्यामुळं म्हणतो राहू द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग ते ओळखू येतं की हा अखिल दादा म्हणून.
हे चॅट श म मा प्र थेट 8 मिनिटे 5 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 5 लोक आहे शिशीवरती. बाकीच्यांनी पण कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
8 थेट मा म श चॅट हे @vlogsAkhilSolanki49 moderator. माझ्या नावाचा कोण काय नाही करणार दादा, मला सगळं हँडल करायला येतं बटन.
हो का, म्हणून म्हणून दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्यामुळे राहू द्या.
हे @vlogsAkhilSolanki49 moderator. मी हाय ना दादा, फेक आयडी लवकर ओळखून जातो मी बटन.
हो का, बरं.
हे चॅट ने श म मा मागे प्र थेट न मागील कोणता 11 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. 11-12 लोक आहे शिशीवरती. पटापट पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. जय जय हॉस्पिटल तात्याराव लहाने मुंबई. हे
9 11 आता पाहत आहेत, 4 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. फक्त अखिल दादा आणि दोन तीन लोकांची लाईक आलेली आहे. बाकीच्यांनी पण लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावड्यांनो. खूप सारे 11-12 लोक आहे शिशीवरती बसलेले, सगळे गंमत बघतायत आपली. मला माहिती जुन्या मित्रमैत्रिणीनेच लाईक केले असेल ताई दादांनी. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
10 मिनिटे. 2 आता पाहत आहेत, 4 लाईक. थेट प्र मा म श चॅट हे @vlogsAkhilSolanki49 moderator. Satish दादा आणि काकाला मी हँडल करतो आता. कसे ते फेक आयडी येतात ना, मी त्यांना बोलून सांगतो. बटन.
हो का, बरं.
हे @vlogsAkhilSolanki49 moderator. मी हाय ना दादा. ॲट हे चॅट ने श म मा प्र थेट 3 आता पाहत आहेत, 4 लाईक.
सर्वांनी पटापट या लाईव्ह वरती.
The थेट प्र मा म श न chat chat bot chat fill chat निवड रद्द केली आहे. टॉप मे यूट्यूब चॅट पर्याय श ला @vlogsAkhilSolanki49 moderator. Satish दा हे ला श च न श म म थेट द 2 आता पाहत आहेत, 4 लाईक.
ला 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 सहनाइयों के राहों में.
थेट प्र म श ने चॅट हे @vlogsAkhilSolanki49 moderator. तुमच्या चॅनल वरती पण मी बघत असतो, कोण कमेंट कशी करतो, सगळा लक्ष आहे माझ्या. बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अदालत छोड़ गया इंसान, मंदिर छोड़ गया भगवान, मुलजिम बना दिया दुनिया ने मुझको, इंसान परेशान, भगवान ही हैरान, इंसान परेशान.
हे @vlogsAkhilSolanki49 moderator. 15-20 दिवस थांबा, तुमच्या पण सीसी वरती एक बिग बॉस बसून ठेवतो मी. बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. <laughs>
हे चॅट श म मा प थेट 0 आता पाहत आहेत 4 लाईक.
हो, ते टीव्हीची चॅनल आपल्या युट्यूब सारखेच असते का हो? <laughs> रेग्युलर लगेच 24 तास चालू राहतो यांचा कार्यक्रम. चॅनलवाल्याला पण नेट लागत असेल का कार्यक्रम टाकायला? <laughs> युट्यूबला तर लागतच असेल म्हणा त्याला नेट, पण असं रेग्युलर चालू करायला. दूरदर्शन सह्याद्री चॅनल मुंबईला आहे बरं का कुठतरी. वरळीला आहे दूरदर्शन केंद्र. पुण्याला पण आहे दूरदर्शन केंद्र. बापू बापू.
एक आता पाहत आहेत 4 लाईक. 13 मिनिट. थेट. एक आता पाहत आहेत 4 लाईक.
माहिती आहे का अखिल दादा? तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही ऑलरेडी मुंबईचे, तुम्ही तर जाऊन येत असेल दूरदर्शन मुंबईकडे.
ते थेट मा म श चॅट @vlogsAkhilSolanki 49 moderator. तो फेक आयडी वाला हँडल करेल बटन.
हो का? बर.
@JagdishDeokar 3864 मॉडरेटर.
नमस्कार दादा.
ओम साईराम दादा बटन.
ओम साईराम, ओम साईराम. काय म्हणता ओम?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस काय म्हणतोय?
2 @3 @JamunaKami-RXC ही बटन.
अरे बापरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जमुना कामी. नमस्ते नमस्ते. अरे कुठून आलं?
ती चॅट नि श म मा प्र थेट एक आता पाहत आहेत 4 लाईक.
अरे बापरे, विचार हँडल करा अखिल भाऊ. ही ही
च थेट प्र थेट च 3 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट प्र म म श न चॅट ती @JamunaKami-RXC ही बटन.
ही ही ID ही.
सक्रिय ती च न श म म थेट पण
गाडी
नाही.
3 आता पाहत आहेत 4 लाईक.
दिसते काय?
का आणलं ते?
ती मग नाही डावळा लसण लाल लसण ते बारीक कांड्या त्या दरुबाच्या घरचे लाल.
मग आता?
मग आता काय? आता लाल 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 कांड्या काढणं लागेल आपल्या ह्याच्यातले तिकडून डावळ्या द्या आणून काय.
15 0 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट प्र मा म श चॅट @jamunakami-rxc he but chat bot chat fill bot chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय श ल @jamunakami-rxc he but ला श चॅट निर श म मा प्र थेट एक आता पाहत आहेत 4 लाईक.
मग जगदीश दादा, अखिल दादा, सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
16 0 आता पाहत आहेत 4 लाईक. सो थेट प्रश्न थेट एक आता पाहत आहेत 4 लाईक. थेट प्र मागे कॅम मा श आणि स थेट एक आता पाहत आहेत 4 लाईक. 16 मिनिटे 52 थेट 16 मिनिटे 55 0 आता पहा सो थेट सम थेट 17 मिनिटे एक आता पाहत आहेत 4 लाईक. 17 मिनिटे 7 थेट एक आता पाहत आहेत 4 लाईक. 17 मिनिटे 18 थेट 17 मिनिट 0 आता थेट समाप्त बटन.
बाय बाय.
ठीक आहे. यूट्यूब थेट.